नमस्कार, मी अदिती तरडे. महानगरातील घडामोडींचा घेऊया वेगवान आढावा. कोलकाता येथील निवासी महिला डॉक्टरांची बलात्कार करून हत्या केलेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी, न्याय मिळवण्यासाठी पुण्यातील ससूनमधील पाचशे डॉक्टर आज काम आजपासून काम बंद आंदोलनात सहभागी झालेत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तर तोपर्यंत आमचं आंदोलन सुरू असणार असल्याची प्रतिक्रिया आंदोलक डॉक्टरांनी दिली आहे. फक्त अत्यावश्यक सेवा सुरू राहणार आहेत, तातडीच्या सेवेवेळी आम्ही येऊ असं मत डॉक्टरांनी सांगितलंय. Pune ड्रग्ज प्रकरणातील आणखीन एका आरोपीला Pune पोलिसांनी अटक केली आहे. पुण्यातील विश्रांतवाडी येथून Pune पोलिसांच्या गुन्हे शाखेने एक कोटी रुपयांचा ड्रग्ज साठा जप्त केला होता. हा त्याच रॅकेटमधला आरोपी आहे. अटक केलेला आरोपी हा कुरिअरने ड्रग्ज विकत असल्याची माहिती उघड झाली आहे. Pune शहरासह पुण्याच्या बाहेर देखील कुरिअरने ड्रग्ज विकत होता. विश्वनाथ कोनापुरे असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. आयटक महाराष्ट्र राज्य अंगणवाडी युनि युनियनतर्फे नागपूरच्या संविधान चौकात विराट मोर्चा काढण्यात आला. सरकारने अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युएटी देण्याचं आणि भरीव मानधन देण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र सात महिने लोटून गेले तरी अद्यापही कोणतंही मानधन देण्यात आलेलं नाहीये. सरकारने आमच्या मागण्यांची दखल घ्यावी, अन्यथा याहून तीव्र आंदोलनाचा इशारा अंगणवाडी सेविकांनी दिलाय. शेअर बाजारात पैसा दुप्पट करण्याच्या आमिषाने एस एम कॅपिटल आणि लक्ष्मी कॅपिटल विरोधात आर्थिक गुन्हे शाखेत तक्रार करण्यात आली आहे. आतापर्यंत बावन्न गुंतवणूकदार तक्रारीसाठी पुढे आले असून मराठवाड्यातील सातशे गुंतवणूकदारांना सुमारे शंभर कोटींनी या कंपनीने गंडा घातला असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. विशेष म्हणजे यात निवृत्त पोलीस, लष्करी जवान आणि शिक्षक यांचा समावेश आहे. लांजा ते सांगलीच्या दिशेने क्षमतेपेक्षा जास्त चिरा घेऊन जाणाऱ्या ट्रक चालकाचा ट्रकवरील ताबा सुटल्यानं ट्रक ब्रिजला धडकून भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये ट्रक चालकासह क्लीनर असा दोघांचा जागीच मृत्यू झालाय, तर ट्रकचा अक्षरशः चक्काचूर झालाय. ही घटना सोमवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या दरम्यान लांजा तळवडे दाभोळे मार्गावर घडली आहे. तळवडे रेल्वे ब्रिज येथे हा अपघात घडलाय. कोलकाता येथील महिला डॉक्टरवर अत्याचार करून हत्या करण्यात आली आहे. या हत्येच्या निषेधार्थ नागपूर मेडिकल कॉलेज येथे निवासी डॉक्टरांकडून निषेध करत कामबंद आंदोलन करण्यात आलंय. सध्या अतिआवश्यक सेवा सुरू आहेत, मात्र या आंदोलनामुळे वैद्यकीय सेवेवर परिणाम झालाय.
अमरावती जिल्ह्यातील तिवसा कार्यालयावर शेतकऱ्यांनी आंदोलन केलंय. थकीत शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, पावसामुळे नुकसान झालेल्या पिकाचे पंचनामे करावेत अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तात्काळ शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये पर्यंत मदत करावी यासह विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी तिवसा तहसील कार्यालयावर धडक दिली आहे. शेतकऱ्यांच्या मागण्या सरकारने मान्य कराव्या अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. कल्याणीनगर अपघात प्रकरणातील अटकेत असलेल्या अगरवाल दाम्पत्याच्या जामिनाला विरोध करण्यात आलाय. Pune पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या सहाय्यक पोलीस आयुक्तांनी अगरवाल दाम्पत्याच्या जामिनाला विरोध केलाय. अगरवाल दाम्पत्य श्रीमंत असून जामिनानंतर ते परदेशात पळून जाण्याची Pune पोलिसांना संशय आहे, त्यामुळे या दोघांना जामीन देऊ नये Pune पोलिसांची वकिलांमार्फत कोर्टाला विनंती करण्यात आली आहे. Pune जिल्ह्यासह राज्यात विद्यार्थिनींना शुल्क मागणाऱ्या कॉलेजवर कारवाई होणार आहे. राज्य तंत्र शिक्षण संचालकांनी हे आदेश दिलेत. व्यावसायिक अभ्यासक्रमांना प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक शुल्क भरण्याची सक्ती करणाऱ्या शिक्षण संस्थांवर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेत. कॉलेजची तक्रार सरकारकडे करण्यासाठी तंत्रशिक्षण विभागाचा हेल्पलाईन नंबर जारी करण्यात आला आहे. कोल्हापुरात रस्त्यांच्या दुरावस्थेबाबत अनोखं आंदोलन करण्यात आलंय. एका महिलेने प्रशासनाचं रस्त्यांवर लक्ष वेधण्यासाठी स्वतःचा वाढदिवस रस्त्यावर बसून केक कापून साजरा केलाय. कोल्हापूर नव्हे तर खड्डेपूर असं फलक यावेळी लावण्यात आला होता. तसंच राज्य रस्त्यावरून ये जा करणाऱ्यांना गुलाब देऊन सर्वांचं लक्ष वेधून घेण्यात आलंय. संभाजीनगरकडे जाणाऱ्या मार्गावर हे आंदोलन करण्यात आलंय. सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठ देशात तिसऱ्या क्रमांकावर आहे. National inter institutional ranking framework जाहीर झालंय. त्यात देशातील राज्य सार्वजनिक विद्यापीठ गट गटात सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठानं तिसरा क्रमांक मिळवलाय. मात्र देशातील विद्यापीठ गटात Pune विद्यापीठाचं मानांकन घसरलंय. सर्वसाधारण गटात Pune विद्यापीठानं सदतीसावं स्थान तर विद्यापीठ गटातून तेवीसवा क्रमांक मिळवलाय. Pune रेल्वे विभागाच्या उत्पन्नात मोठी वाढ झाली आहे. जुलै महिन्यात Pune रेल्वे विभागाचं उत्पन्न एकशे एक्क्याण्णव कोटी छप्पन्न लाख रुपयांचं झालं होतं. रेल्वे प्रवाशांच्या संख्येत देखील दुपटीने वाढ झाली आहे. मालवाहतुकीमधून देखील Pune रेल्वेने चांगलंच उत्पन्न कमावलंय. वांद्रे पश्चिम येथे गजबजलेल्या हिल रोडवरील सोळा बांधकामे हटवल्याने येथे होणारी वाहतूक कोंडी आता सुटण्यास मदत होणार आहे. या मार्गावरील बारा दुकानं, व्यावसायिक गाळे आणि दोन कुटुंबांचं पर्यायी जागेत पुनर्वसन केल्यानंतर ही बांधकामं तोडण्यात आली. अरुंद असलेला हा रस्ता आता सत्तावीस फूट रुंदीचा झालाय.
अमरावतीत हरभऱ्याचा भाव सात हजार दोनशे पन्नास रुपयांवर पोहोचलाय. वर्षभरात पहिल्यांदा हरभऱ्याला उच्चांकी दर मिळालाय. हरभऱ्याची आवक कमी झाल्यानं मागणी वाढली होती. केंद्र शासनाचा हरभऱ्याला पाच हजार चारशे चाळीस रुपये हमीभाव मिळालाय. बारा दिवसात तीन वेळा हरभऱ्याची दरवाढ झाली आहे. मुंबई आणि Pune दरम्यानचा रेल्वे प्रवास वेगवान आणि आरामदायी होण्यासाठी मध्य रेल्वेने चाकोरीबाहेरील उपायांवर काम सुरू केलंय. कर्जत ते तळेगाव बहात्तर किलोमीटर आणि कर्जत ते कामशेत बासष्ट किलोमीटर हे दोन नवे रेल्वे मार्ग तयार करण्याचा मध्य रेल्वेचा प्रस्ताव आहे. नव्या मार्गामुळे लोणावळा टाळून रेल्वे प्रवाशांना Pune गाठता येणार आहे. मेट्रोने प्रवास करणाऱ्या पुणेकरांसाठी आनंदाची बातमी आहे. गणेशोत्सवापर्यंत Pune मेट्रो स्वारगेटपर्यंत धावणार आहे. सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट या तीन तीन किलोमीटर भुयारी मेट्रो मार्गाचं काम अंतिम टप्प्यात आहे. या नव्या भुयारी मार्गावर मेट्रोची चाचणी देखील पूर्ण झाली आहे. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या सात तलावांच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या दमदार पावसामुळे मुंबईच्या पाणीसाठ्यात एक आठवड्यानंतर आणखी तीन टक्क्यांनी वाढ झाली असून आतापर्यंत तेरा तेरा लाख एकोणचाळीस हजार सहाशे एक दशलक्ष लिटर म्हणजे त्र्याण्णव टक्के पाणीसाठा जमा झालाय. दोन हजार तेवीस साली अकरा लाख एक्क्याण्णव हजार पाचशे पासष्ट दशलक्ष दशलक्ष मीटर पाणीसाठा म्हणजेच आजच्यापेक्षा दहा टक्के कमी पाणीसाठा जमा झाला होता. पुण्यात शुक्रवारी पाणीपुरवठा बंद राहणार आहे. Pune शहराच्या निम्म्या भागाचा पाणीपुरवठा शुक्रवारी बंद राहणार आहे. त्यामुळे Pune स्टेशन, मंगळवार पेठ, स्वारगेट, ससून रुग्णालय परिसर या मुख्य भागात पाणीपुरवठा होणार नाहीये. शहरातील ससून रुग्णालय परिसरात पाण्याची मुख्य वाहिनी फुटल्याने मोठ्या प्रमाणात पाणी गळती झाली आहे. याच वाहिनीचे दुरुस्तीचं काम करण्यासाठी शुक्रवारी पाणीपुरवठा पूर्णपणे बंद राहणार आहे. Pune जिल्ह्यातील धरणांमध्ये एकशे अठ्ठ्याऐंशी टीएमसी पाणीसाठा शिल्लक आहे. जिल्ह्यातील सव्वीस धरणांपैकी जवळपास सात धरणे शंभर टक्के भरली आहेत. Pune जिल्ह्यातील धरणांमध्ये एकूण चौऱ्याण्णव टक्क्यांपेक्षा अधिक पाणीसाठा आहे. जिल्ह्यातील शेतीचा आणि पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटलाय. अमरावती जिल्ह्याला वरदान ठरणाऱ्या मोर्शी येथील अप्पर वर्धा धरण पंच्याऐंशी टक्के भरलं असून धरणाच्या एकूण तेरा दरवाजांपैकी अकरा दरवाजे चाळीस सेंटीमीटरने उघडण्यात आले आहेत. वर्धा नदी पात्रात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नदीकाठावर राहणाऱ्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.